गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा दिवस छान आनंदात जाओ. आता मला वाटतं पाऊस हळूहळू कमी होत चालला आहे, कारण कडकडीत ऊन लागतं आणि संध्याकाळी पाऊस लागतो. म्हणजे जसं येताना होता ना, तीच कंडिशन सध्या पावसाची आहे. बघू आता कमी झाला तर खूप चांगलं आहे, कारण लोकांची भात कापणीला आलेत, त्याच्यामुळे जेवढा कमी होईल तेवढं चांगलं आहे. कारण भातचे ते नुकसान करणं, वाटल्यास तो महिना 2 महिना थांबून परत लागला तरी चालेल, पण आता सध्या गेला पाहिजे. तर हे बघा, काल अगदी भिंतीबरोबर रान होतं ते काढून घेतलं. आता हे मधलं मधलं शिल्लक आहे ते काढून घेईन आज, आणि तिकडून एक एक क्लिअर करत घेतलं. हे बघा, सगळं दरदरीत आहे खाली, काल पाऊस पडला आहे. हे बघा, थोडे थोडे वाकडे तिकडे होते दगड, ते रचून घेतले फक्त. आणि काय माहिती इथे सगळे लाकडं वगैरे जाळलेली होती, जर राख भरपूर होती, भरपूर खूपच होती. मग त्याची राखेची माती माडाला घातली, थोडी चिकूला घातली. आता ह्याला जरा पाणी घालावं लागणार असं वाटतंय, कारण उन्हाचा दाह वाढायला लागलेला आहे. तरी तो तसं सावलीत आहे, जास्त उन्हाचा दाह जाणवणार नाही, कारण दोन बाजूला झाडं आहेत, तिकडे पण आहे आणि इकडे पण आहेत. तरीसुद्धा <coughs> घातलेला बरं आहे. ती टाकी फुटलेली होती, साफ फुटलेली तिकडे होती, ते आणून या कोपऱ्यात ठेवली इकडे, जेणेकरून एका बाजूला सेफ राहील, आणि ते मध्येच होती सगळीकडे पडत. आता या गाडीचा काहीतरी विषय करायचा आहे. पहिलं तिचं पार्किंग बनवणार पहिल्यांदा, त्याच्यानंतर हळूहळू तिचं काम करणार, पण करणार. आणि आता उद्या किंवा आज संध्याकाळी ते झाड इथे लावायचं आहे, इथे कुठेतरी लावून घेणार. आणि ते काय ते कुठे लावलं तरी चालणार आहे असं साईडला. हजारी मोगरा, अँगलचे तुकडे आहेत, याचा वापर करून काहीतरी जुगाड बनवणार आहे मी. भरपूर असे अँगलचे तुकडे आहेत जे त्यावेळी कामगाराने आतमध्ये टाकून ठेवलेले, असेच जोडावे लागतात म्हणून एकमेकांना. नका रे लोकांचे सामान फुकट घालू, असा विषय. आज ह्या दोन बाजू क्लिअर करून घेईन, कारण काय रे माहिती आहे, पावसाचं पाणी ना तेवढ्या बदल्या भागात साठतं, त्याच्यामुळे हे बघा त्या दिवशी मी सगळे हे करून ठेवलेले, म्हणजे सगळं रान जे होतं काढलेलं आहे ना 2-3 वेळाचं, ते मी असं ठेवलेलं आणि त्याच्यावर प्लास्टिक घालून ठेवलेलं, तर सगळं ते हे झालं आहे, म्हणजे कुजून त्याचं माती तयार झाली आता ही. तर ते आता पसरून घेणार खाली.
आणि हे ना वाळूचे सगळे चाळलेले वाळूचे सगळे खडक होते, म्हटलं पसरून टाकूया हळूहळू, ते वाहून वाहून पाऊस पडेल किंवा चालून चालून वाहून वाहून निघून जातले कुठे जायचं तिकडे. आणि हे फुटतात, त्याच्यावर पाय पडला की फुटतात, ते एकत्र होते म्हणून ते तसे राहत होते. हे बघ, पाय पडला की फुटून जातात सगळे, त्याच्यामुळे तिची विल्हेवाट लागून जाईल. वाळू काय कुठे ना कुठे मध्ये मध्ये पसरून ती जाते माती येऊन सगळे. आता हे सगळं एका बाजूला व्यवस्थित लावून ठेवलं आहे. व्यवस्थित लावलं तर कसं काय कुठे आहे काय हललं ते लगेच खुटकन कळतं, त्याच्यामुळे इकडे व्यवस्थित लावून ठेवलं आहे. आणि आता काय आलं माहिती आहे, तिथलं झाड तोडल्यामुळे ना तिथे पक्षी आता यायची कमी झाले. झाडाचं इम्पॉर्टन्स किती येतं बघा, तिथलं आतमध्ये झाड होतं यांच्या पड्यात, ते तोडल्यामुळे पक्षी तिथे यायचे कमी झाले. ते आता येतात इथे या बाजूला. म्हणून आता काय केलं, इथे फरशी आणून ठेवली, इथे खायला घालतो आता, किंवा आता त्यांच्यासाठी असं काहीतरी इथे घालून बनवणार जेणेकरून बसून आरामात खातील. विषय असं आहे की इथे हा ना मला ओंडका मिळाला आहे कापलेला, त्याशी ती सगळी लाकडं काढली, त्याच्यात हा तुकडा तिथे मला पडलेला मिळाला, तो उचलून मी इथे आणला. आता याचं काहीतरी बनवायचं आहे, म्हणजे बाहेरून दिसतं तरी सागवानाचं आहे, त्याच्यामुळे याचं काहीतरी बनवणार. हा बघा पेरू तयार झाला आहे, आता ह्याला काढूया मस्त. जास्त पिकला तर बरा नाही लागणार. आणि ते बघा तिकडे तापलेलं म्हटलं सगळ्या कचऱ्याला आग लावून टाकली, मोकळा झाला. हे बघा एवढं फळ झालं. मला असेच खायला आवडतात, जास्त पिकलेले पण मला नाही आवडत खायला. चला खाऊया याला मस्त, धुवून घेऊया आणि खाऊया. आपल्या स्वतःच्या ना झाडावरची पेरू खायची किंवा फळं खायची मजाच वेगळी असते. काय मग पाऊस 3 दिवस गेलाय आणि गरमी एवढी वाढली आहे ना, जरा हललं तरी घाम येतोय. पण ठीक आहे, जाऊ दे पाऊस, गरजेचं आहे जाणं पाऊससुद्धा, ही गरमी सहन करायला परवडेल. पण शेतीचं नुकसान नको लोकांच्या, आमची काय एवढी नाही आहे, पण खूप जण शेतीवरच डिपेंड आहे, तर पाऊस थोडा कमी होणं गरजेचं आहे. आम्ही सहन करू गरमी.
आता बाहेर काम करणार होतो, पण काय माहिती आहे, मळप करून ठेवली. हा घरातला आहे बॅकअप, याने ना मळप करून ठेवले आणि हा आता कोसळणार आहे. त्याच्यामुळे आज बाहेर काम नाही करणार, आज या गेटचंच काम करेन, कारण त्या आतमध्ये बसून सुद्धा करता येईल मला. मस्त अंधार केलाय, काय विषय नाही. आज पडणार आहे, कोसळणार आहे. आणि बघा सुक्यासोबत ओलं पण जळून गेलेलं आहे, सगळं संपलंय. हे बघा, याला वेळ लागतो असं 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 करत एक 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 काडी रंगवायला. हे बघा, नाहीतर 5 मिनिटाचं काम आहे. कारण काय माहिती आहे, हे बघा, ही जर खाच भरली नाही ना इथला की इथनं सडायला सुरुवात होणार, म्हणून मग ती प्रॉपरली भरावी लागते सगळे. इकडनं पुन्हा त्या बाजूने, ह्यात जास्त वेळ जातो आहे. रंग कमी लागतो आहे, पण काय होतं आहे, ब्रशने पण आपलं ब्रशने म्हणतो, रोलरने पण केलं असं, रोलरने ना ही खाच भरली जात नाही ही, त्याच्यामुळे रोलरने नाही केला. ब्रशने कसा प्रॉपर उतरतो खाली तो, त्यामुळे ब्रशनेच करतो. आणि कलर मेन म्हणजे कमी लागतो, उडतो कमी, कारण रोलरने कलर ह्याला जास्त लागणार. प्लेन सरफेस असेल तर ठीक आहे रोलर. 1.5 तास गेला फक्त एवढ्याशा गोष्टीसाठी, हा ब्लॅक कलर करायला. एवढंसं दिसतंय, दिसायला एवढंसं काम आहे, पण 1.5 तास गेला. अजून तो आहे टॉप वरचा, त्याला पण पेंट करायचा आहे. पण त्याचं कसं आहे, खालची साईड आहे ती तशीच ठेवावी लागणार आहे, कारण त्याला मग खाली वेल्डिंग येणार आहे. वेल्डिंग स्पॉट मारणार तिथे, तेवढा भाग तसंच ठेवावा लागणार आहे. हा टॉप पण घेतला रंगवायला, आता झालं आहे बऱ्यापैकी, अर्धा बाजू झाली आहे. मग ही बाजू सुकल्यानंतर आतली बाजू घ्यावी लागणार आहे, म्हणजे ह्याला 3 दिवस जाणार वाटतं. अवघड आहे रे बाबा. हे असं घ्या, सगळ्यात पहिलं हे हळूहळू हळू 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 असं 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 करून कंटाळा, खूप वेळ लागतोय असं असं करायला. एवढ्यात अख्खी भिंत रंगून झाली असती.
एवढा वेळ याला गेलाय. त्यात ते स्पॉटच्या खाली घालायला लागतंय, नाहीतर तिथून लगेच गंजणार. एवढासा वेळ एवढीशी प्रॉब्लेम मोबाईल झाला. चला, 9:15 झालेत. आता चपाती भाजायला घेतो, म्हणजे अर्धा पाऊण तास चपाती भाजून होईल. 10 वाजेपर्यंत जेवण वगैरे होईल आईचं, नंतर मी आवरेल माझं. बसलो म्हटलं थोडंच राहिलेलं, तर म्हटलं ठेवलं तर उद्या परत एक दिवस आणखी वाढला असतं, म्हणून म्हटलं थोडा वेळ अजून बसूया, थोडं लेट झालं तरी चालेल, पण म्हटलं ते काम पूर्ण करूया. भूक लागली आहे, जरासं काहीतरी खाऊन घेतो आणि परत पुढचं काम करायला सुरुवात करतो. कारण मला आईला वाटलं तरी मला सगळं आवरून जेवायला 10:30-11 वाजतात. त्याच्यामुळे तिला आता मस्त डोक्याला तेल वगैरे लावून दिलं, वेणी म्हणजे केस वगैरे बांधून दिले तिचे, आणि म्हटलं जरा हेड मसाज करून थोडा दिला तिला, आराम करते आता. म्हणजे माझं चपाती होईपर्यंत तिचं काहीतरी होऊन जाईल, बघेन कसं काय ते. चला थोडंसं खाऊन घेतो, मग बोलू. आईला जेवायला दिलं आहे, मी पण जेवून घेतो आता. अजून कपड्यांचं बाकी आहे, भरपूर कपडे बाकी आहेत आज. सो सगळं आवरून मग गुड नाईट करू. चलो बाय बाय. हिला पण इकडे वाढलं आहे, मी पण जेवून घेतो, मग बोलू. आज टाईम खूप गेला सगळ्या पसाऱ्यात.
आज ना रात्री बाहेर आलो आहे, म्हणजे कचरा होता याचा कर्कटाचा, तो माडाच्या माड टाका राहिलो. हे बघा, धुकं पडलं आहे आज, म्हणजे आता पाऊस जाणार वाटतं. सगळीकडे धुकं आहे. हे बघा, दिसत असेल, मूव होत आहे, लाईटवर दिसतंय बघा. म्हणजे लवकरच थंडी पडणार आहे.